नमस्कार, पितृपक्ष विशेष. आज आपण इथे अगदी 10 मिनिटात खमंग आणि कुरकुरीत, झणझणीत आणि अगदी चटपटीत अशी अळूवडी बनवणार आहोत. अगदी कमी वेळात तयार होते आणि इतर व्यंजनही बनवायचे असतात, त्याच्यामुळे प्रत्येक जिन्नस हे अगदी पटापट बनवले जातात. त्याच्यामुळे साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवली जाणारी वडी आज इथं आपण बघणार आहोत. तर ह्या अळूवडीकरता आपल्याला इथे अळूची पानं लागणार आहेत. तर गावावरून येताना मी इथं अळूची पानं घेऊन आले होते. तर अळूची पानं खूपच लहान आहेत, अगदी कवळी आहेत. मोठी असतील तर एकाच पानाची अगदी सिंगल पानाची वडी बनवतात आणि त्याचे देठं पण खूप निबार असतात, त्याच्यामुळे त्याला देठं काढून थोडंसं लाटण्याने लाटावं लागतं. पण इथं पानं खूप कवळे आहेत, त्याच्यामुळे अगदी थोडासा देठाचा भाग कट करायचा आणि ही पानं आपण अशीच घेणार आहोत. आणि अशी ही पानं आपल्याला एक रोल बनवण्यासाठी 4 पानं लागणार आहेत. मोठं पानं असतं तर एका पानामध्येच ही सिंगल पानाची वडी बनवली जाते. अगदी तव्यावर झटपट अशी वडी आपल्याला वडीला न उकडता न तळता ही वडी अगदी झटपट बनवायची आहे. तर ह्या वडीकरता आपल्याला थोडासा हिरवा मसाला म्हणजे हिरवा ठेचा लागणार आहे. तर त्याच्याकरता आपण इथे 8-9 हिरव्या मिरच्या, थोडासा ओवा आणि अर्धा चमचा जिरं आणि 7 ते 8 आपण इथं लसूण पाकळ्या अशा उकळीत घालायच्या आणि नंतर मुठभर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. चवीपुरतं जाडं मीठ घ्यायचं आहे. तर हा कच्चा जो ठेचा असतो त्याच्यामुळे ह्या वडीला चव अतिशय छान लागते. आणि हे मिक्सरवर बारीक न करता असं उकळामध्ये कुटूनच तुम्ही ही वडी बनवा, बघा त्याची चव अगदी डबल होते. तर अगदी बारीक असा कुटून घ्यायचा आहे हा ठेचा आणि नंतर आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर पानांचा अंदाज आता जेवढी पानं असतील त्याचा अंदाज आपल्याला आता बेसनाचा लावता येणार नाही आहे, कारण पानं खूपच लहान आहेत. मोठी पानं असतील तर 10 पानांसाठी आपल्याला इथे 1 वाटी बेसन लागतं. पानं खूप छोटी आहेत आणि बऱ्यापैकी पानं आहेत, त्याच्यामुळे इथं मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. नंतर आपण जे कुटून घेतलेला हिरवा ठेचा आहे तो घालायचा आणि ह्याच्यामध्ये थोडेसे भाजून तीळ पण घालायचे, त्याच्यामुळे वडी अगदी खमंग लागते. आणि ह्याच्यामध्ये आता लागेल असं पाणी घालून आपण पिठाला सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. पानं आपली आता तयार आहेत. पानं मी स्वच्छ धुवून निथळवून नंतर आपण त्याची देठं काढलेली आहेत. आता हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. सरसरीत असं पीठ आपण इथं तयार करून ठेवलं आहे. 10 मिनिट किंवा 5 मिनिट पिठाला भिजू द्या आणि नंतर असं खरखरीत बाजूची उलटी साईड असते पानाची ती वर करायची आणि त्याला अगदी पातळ असा लेअर द्यायचा आहे. चमच्याने पण हे पीठ तुम्ही लावू शकता, पण हाताने अगदी व्यवस्थित पीठ लावता येतं. तर अशा पद्धतीनं आपण अगदी पातळ लेअर लावायचा आहे बेसनाचा पानांवर. आणि छोटे पानं असल्यामुळे आता इथं 4 पानं मी वापरत आहे.
तर व्यवस्थित असं बेसन लावून घेऊन ह्याचा अगदी घट्ट रोल आपल्याला इथं वळून घ्यायचा आहे. आणि ही वडी जेवढी कमी वेळात बनते तेवढी ती खायला पण खूपच छान लागते. तोंडाची चव वाढवेल अशी ही आळूची वडी लागते. तर आपण नेहमी वड्या करतो, आंबट गोड तिखट चवीच्या वड्या, पण ही वडी अगदी झटपट आणि ही फक्त पितर पंधरवड्यामध्ये अशी वडी केली जाते किंवा इतर वेळेसही आपण अशी वडी करतो. म्हणजे जेव्हा कमी वेळ असतो किंवा कमी पानं वगैरे असतील तर अशी वडी बनवली जाते. छान अशी घट्ट गुंडाळी करून आपण इथं आता सर्व रोल बनवून घेतले आहेत. तव्यावर असा पसरट तवा घ्यायचा आणि त्याच्यावर आता एक पळी तेल घालायचं आणि नंतर आपण हे आळूचे रोल असे लावायचे आहेत. तर जास्त जाड रोल आपल्याला करायचे नाहीत, कारण वडी आपण उकडायची नाही आहे, अशीच आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे जास्त जाड रोल केला तर तो आतमध्ये कच्चा राहू शकतो आणि नंतर घशामध्ये कच्ची राहिलेली पानांमुळे खवखव होते. त्याच्यामुळे अगदी पातळ असे छोटे असे रोल आपल्याला इथं बनवायचे आहेत. ताट ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता 4 मिनिटानंतर एक साईड पूर्ण आपली छान अशी फ्राय झाली आहे. चांगला काळपट ब्राऊन असा कलर ह्याला आला पाहिजे, एवढा आपल्याला एक बाजू शेकून घ्यायची आहे. आणि अगदी आजीपणजीच्या काळामध्ये पूर्वी अशाच वड्या बनवल्या जायच्या आणि त्याला चव अतिशय छान लागायची. आता आणखी चवीच्या वड्या निघाल्या, म्हणजे आंबट तिखट गोड अशा चवीच्या आपण वड्या बनवतो आणि खूप मोठ्या वड्या आपण बनवतो आणि चवीला खूप छान असतात. पण ही चव त्या वड्यांना येणार नाही आहे. अगदी कमी वेळात बनवलेली, अगदी तुम्ही ही भाकरी चपातीबरोबर पण ही वडी खाऊ शकता. आणि बघू शकता आता वड्या आपल्या पूर्ण शॅलो फ्राय झालेल्या आहेत. आता काढून आपण ह्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर एक एक इंचाचे आपण ह्याचे तुकडे करून घ्यायचे आणि अशी ही वडी प्रत्येकाच्या ताटाला एक एक अशी वाढली जाते. तर पितृपक्षामध्ये आपण जेव्हा पितरांचं श्राद्ध घालतो तेव्हा ताटामध्ये बरेच व्यंजन असतात, त्याच्यामध्ये महत्त्वाची असते ती वडी. तर आळूवडी ही तर बनवलीच जाते. तर अशी ही वडी आपण व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आणि वरून थोडंसं ओलं खोबरं पण टाकायचं आणि प्रत्येकाच्या ताटाला अशी ही वडी लावली जाते. तर ही वडी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. वडी कशी वाटली व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.